की मुद्रांक शुल्क कर रद्द करणं किंवा माफ करणं किंवा सूट देणं हे त्या प्राधिकाऱ्याची जबाबदारी आणि त्याच्यातनं कदाचित नियमबाह्य काही गोष्टी घडल्या असतील त्या घडल्यात की नाही मला माहित नाही आणि त्याच्यामुळे कदाचित कोणाचं निलंबन झालं असेल पण थेट पार्थ पवारांचा संबंध जोडत असताना मी काल जे पार्थ पवारांशी बोललो त्याच्यामध्ये त्यांनी जी डॉक्युमेंट मला पाठवली होती त्याचा माझ्या विभागाशी काही संबंध नव्हता कारण जर नियमबाह्य काही झालं नसेल किंवा नियमाच्या पलीकडे जाऊन पार्थ पवारांचा काही संबंध नसेल तर पार्थपवाना देखील याच्यामध्ये बदनाम करणं योग्य आहे असं मला वाटत नाही की ज्यांच्या नावानं आपण हा प्रकरण दाखवतोय त्यांचा देखील खुलासा येणं गरजेचं आहे त्यांची देखील भूमिका की महाराष्ट्रासमोर येणं गरजेचं आहे पण माझं त्यांचं रात्री जे बोलणं झालं त्याच्यामध्ये त्यांनी काही कागदपत्र जे मला दिले ते कुठेही नियमबाह्य नव्हते जे माझ्याकडे दिले ते आपल्याला आठवत असेल की काल संध्याकाळी म्हणजे रात्री दहा वाजता मी जो बाईक दिला होता त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं प्रायमाफेसी उद्योग विभागाचा याच्याशी काही संबंध आहे असं मला वाटत नाही चा काही संबंध आहे असं मला वाटत नाही अनेक सेक्टरमध्ये उद्योगांना आम्ही इन्सेंटिव्ह देतो मुद्रांक शुल्क मध्ये सवलत देतो परंतु मध्ये आयटी मध्ये द्यायची नाही ही आमच्या उद्योग विभागाची भूमिका आहे त्याच्यामुळे त्याच वेळी मला असं वाटलेलं होतं की याच्याशी आमचा काही संबंध हो नाही तरी देखील आज मी पूर्ण माहिती घेतली त्याच्यातले जे काही कागदपत्र होते ते तुमच्या समोर ठेवले आणि त्याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं की मुद्रांक शुल्क रद्द करणं किंवा माफ करणं किंवा सूट देणं हे त्या प्राधिकाऱ्याची जबाबदारी आणि त्याच्यातनं कदाचित नियमबाह्य काही गोष्टी घडल्या असतील त्या घडल्यात की नाहीत मला माहित नाही आणि त्याच्यामुळे कदाचित कोणाचं निलंबन झालं असेल पण थेट पार्थ पवारांचा संबंध जोडत असताना मी काल जे पार्थ पवारांशी बोललो त्याच्यामध्ये त्यांनी जी डॉक्युमेंट मला पाठवली होती त्याचा माझ्या विभागाशी काही संबंध नव्हता परंतु त्यांच्याशी देखील आपण बोलणं गरजेचं आहे त्यांच्याकडनं देखील खुलासा घेणं गरजेचं आहे कारण जर नियमबाह्य काही झालं नसेल किंवा नियमाच्या पलीकडे जाऊन पार्थ पवारांचा काही संबंध नसेल तर पार्थ पवारांना देखील याच्यामध्ये दे बदनाम करणं योग्य आहे असं मला वाटत नाही त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी चर्चा करावी त्यांच्याकडनं देखील खुलासे घ्यावेत ही माझी एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे सांगितलं दोघांचं जे निलंबन झालंय ते महसूल विभागातले आहे आणि त्यांचं का झालं याची मला माहिती नाही ती माहिती घेऊन त्याच्यावर बोललेलं योग्य राहील पण मी त्याच्यामध्ये असं म्हटलं की ज्यांच्या नावानं आपण हा प्रकरण दाखवतोय त्यांचा देखील खुलासा येणं गरजेचं आहे त्यांची देखील भूमिका ही महाराष्ट्रासमोर येणं गरजेचं आहे आणि माझं त्यांचं रात्री जे बोललं झालं त्याच्यामध्ये त्यांनी काही कागदपत्र जे मला दिले ते कुठेही नियमबाह्य नव्हते जे माझ्याकडे दिले होते म्हणून त्यांचा देखील आपण खुलासा घ्यावा ही माझी विनंती आहे की ज्यांच्या नावानं आपण हा प्रकरण दाखवतोय त्यांचा देखील खुलासा येणं गरजेचं आहे त्यांची देखील भूमिका ही महाराष्ट्रासमोर येणं गरजेचं आहे आणि माझं त्यांचं रात्री जे बोलणं झालं त्याच्यामध्ये त्यांनी काही कागदपत्र जे मला दिले ते कुठेही नियमबाह्य नव्हते जे माझ्याकडे दिले होते